हा बघा पाण्याचा रौद्र रूप. बेंदोडा तर डवळे वडाची वाडी. पाण्याचा प्रवाह भयानक प्रमाणात वाहतंय पाणी, भयानक. आवाज ऐकला तर असं भीती वाटते, एवढं भयानक पाणी वाहत आहे. बघा हे पाणी, रस्ता दिसतच नाही, दिसतच नाही कसलाच. स्मशानभूमी, स्मशानभूमीच्या अलीकडून पाणी वाहत आहे, भयानक. एकदा जवळून बघा, हे वाहतंय पाणी कसं. इथून बंधारा आहे, बंधाऱ्याच्या वरून पाणी वाहतंय. प्रवाह एखाद्या नदीसारखा वाहतोय. तर ही रस्त्याची दुरावस्था.